आज ambarnath शहरातील महात्मा गांधी चौकात वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या शेकडो रिक्षा चालकांवर कल्याण आरटीओ आणि वाहतूक पोलिसांकडून संयुक्त कारवाई करण्यात आली. ही कारवाई गेल्या तीन दिवसापासून सुरू असून आतापर्यंत सत्तर ते ऐंशी वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली, तर त्यांच्याकडून एक लाख सहा हजारांचा दंड वसूल करण्यात आला आहे. स्टेशन परिसरातील अरुंद रस्ता असलेल्या रस्त्यांवर बेकायदेशीर रिक्षा या मोठ्या प्रमाणावर चालतात. यामुळे शहरात वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. याबाबत कल्याण आरटीओचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन आयरेकर, ambarnath वाहतूक पोलीस गणेश पाटोळे, पूनम मोरे यांच्या पथकाने ambarnath शहरातील रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई केली. या पथकाने महात्मा गांधी चौक या ठिकाणी अनेक रिक्षांच्या कागदपत्रांची छाननी केली. यावेळी चाळीस ते पंचेचाळीस रिक्षा चालकांनी आरटीओ नियमांचे उल्लंघन केले असल्याचे निदर्शनास आले. त्यांच्याकडून आज शहाऐंशी हजार रुपयांचा दंड आरटीओ पोलीस निरीक्षक सचिन आयरेकर यांनी वसूल केलाय. यावेळी रिक्षा चालकांनी वाहतूक नियमांचे योग्य पद्धतीने पालन करावे असे आवाहन करण्यात आले.
एक जवळजवळ आम्ही चाळीस ते पंचवीस गाड्या चेक केल्या, त्यापैकी एक अठरा ते वीस गाड्यांवर आम्ही कारवाई केलेली आहे. ज्यांच्या इन्शुरन्स संपला आहे, ज्यांचा फिटनेस संपला आहे, ज्यांचं लायसन नाही, त्यांच्याकडे बॅच नाही, अशा लोकांना कारवाई केलेली आहे आणि त्यांच्याकडून बऱ्यापैकी आपण त्या फाईन जो आहे वसूल केलेला आहे. तर वाहतूकचे नियमांचं त्यांनी पुरेपूर पालन करावं आणि प्रत्येक प्रवाशाला त्यांनी सहकार्य करावं आणि त्यांनी बॅच, त्यांचा बॅच, लायसन आणि गाडीचे पेपर हे त्यांच्या बरोबर ठेवावे. आम्ही पोलीस आणि पोलीस आणि आर टी ओ आमचं त्या संयुक्त कारवाई दरम्यान चालू असते आमची.
आज ambarnath शहरामध्ये अनधिकृतपणे रिक्षा चालवणारे चालक यांच्यावर ही कारवाई केलेली आहे. कायदेशीर कारवाई संयुक्तरित्या शहर वाहतूक शाखा ambarnath आणि परिवहन विभाग कल्याण आर टी ओ यांच्या माध्यमातून संयुक्त कारवाई केलेली आहे. आमचं असं म्हणणं आहे, जे रिक्षा चालक प्रामाणिकपणे स्टँडला धंदा करतात ते सगळे लायसन, परमिट, त्यांच्या गाड्या क्लिअर कट असताना सुद्धा त्यांना त्यांच्या मन मनाप्रमाणे धंदा होत नाही किंवा त्यांना त्यांचा व्यवसाय करताना खूप अडचणी निर्माण होतात. पण जे अनधिकृत रिक्षा चालक आहेत, ज्यांच्याकडे लायसन नाही, परमिट नाही, रिक्षा पासिंग नाही, असे रिक्षा चालक या कायदेशीर रिक्षा धंदा धंदा करणाऱ्या किंवा प्रामाणिकपणे रिक्षा व्यवसाय करणाऱ्या त्यांच्या जीवावर उठले किंवा त्यांच्या पोटावर पाय देतात, अशी आमच्याकडे वारंवार त्याच्यावर विरोधात तक्रार येत असल्या कारणाने, अशी युनियनची तक्रार आल्याने आम्ही आज रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री आजगावकर साहेब यांच्या माध्यमातून तसेच रिक्षा युनियन अध्यक्ष श्री अनिल पाटील सर, मिलिंद पाटील तसेच इतर रिक्षा युनियन ऑर्डर आणि पत्रकार बंधू यांच्या संयुक्त एक चर्चा करून चर्चा करून आम्ही आर टी ओ साहेबांना विनंती केली की साहेब, आपण ही अशा प्रकारे कारवाई करायची आहे, जेणेकरून रिक्षा चालकांमध्ये पोलिसांविरुद्ध आणि आर टी ओच्या विरुद्धात पसरलेला असंतोष, हे कारवाई करत नाहीत या संदर्भात त्यांचा गैरसमज दूर होईल आणि यापुढेही अशी संयुक्तरित्या कारवाई राहील. तरी माझी रिक्षा चालकांना विनंती आहे, ज्यांच्या गाडीवर आता पूर्वीचाही चलन बाकी दंड आहे, त्यांनी पासिंग करून गेलेली नाही, हे परत लायसन नाही, बॅच नाही, अशा रिक्षा चालकांनी आपला दंड भरून घ्यावा. त्यांना आम्ही नक्कीच सहकार्य करू. धन्यवाद.
Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.